अयोध्येमध्ये सोमवारी श्री रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. हा सोहळा अनुभवण्यासाठी पूर्ण देश सज्ज झालाय. या पार्श्वभूमीवर आज सायंकाळी कोल्हापुरातील सकल हिंदू समाजाच्या वतीनं शहरातून विराट शोभायात्रा काढण्यात आली. उंट आणि घोड्यांचा लवाजमा, वाद्यांचा गजर आणि हजारो रामभक्तांकडून होणारा श्रीरामाचा जय जयकार यामुळं अवघं Kolhapur राममय बनलं होतं. बावीस जानेवारी रोजी अयोध्या इथं प्रभू श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे. यानिमित्त सकल हिंदू समाज आणि भाजपच्या वतीनं आज कोल्हापुरात विराट शोभायात्रा काढण्यात आली. करवीर पीठाचे शंकराचार्य विद्या नृसिंह भारती यांच्या हस्ते श्रीराम यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तर खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शोभायात्रेला सुरुवात झाली. यावेळी डॉक्टर सूर्यकिरण वाघ, मुकुंद भावे, माजी आमदार अमल mahadik, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शौमिका mahadik, युथ आयकॉन कृष्णराज mahadik, नियोजन मंडळाचे सदस्य सत्यजित कदम, महेश जाधव, भाजप महानगराध्यक्ष विजय जाधव, राहुल चिकोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान माजी आमदार मालोजीराजे आणि मधुरिमा राजे छत्रपती यांनीही बिंदू चौकात श्रीराम यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. बिंदू चौकातून शोभायात्रेला सुरुवात झाली. शोभायात्रेच्या सुरुवातीला भगवा ध्वजधारी मावळे होते. घोड्यावर स्वार झालेले मावळे, उंट, घोडे, वासुदेव, पोतराज, कडक लक्ष्मी, संबळ पथक, मर्दानी खेळ, लेझिम, हलगी आणि त्यापाठोपाठ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, धनगरी ढोल, महिलांचं लेझिम पथक, ढोल ताशा, श्रीराम मूर्ती पाठोपाठ वारकरी आणि अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीच्या समावेशामुळे ही शोभायात्रा लक्षवेधी ठरली. प्रभू श्रीराम यांचा अखंड जयघोष शोभायात्रेत सुरू होता. श्रीराम यांची महती विशद करणाऱ्या गीतांच्या तालावर अपूर्व उत्साहात सकल हिंदू समाज या मिरवणुकीत सहभागी झाला होता. खासदार dhananjay mahadik आणि युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनीही श्रीराम गीतांच्या तालावर ठेका धरला. त्या पाठोपाठ आबालवृद्ध आणि तरुणाईच्या उत्साहाला उधाण आलं. मंदिर दरम्यान तरुणाई श्रीराम गीतावर तल्लीन झाल्याचं दिसत होतं. खासदार dhananjay mahadik यांनी घोड्यावर स्वार होत भगवा झेंडा फडकवला. त्यावेळी श्रीरामांचा अखंड जयघोष झाला.
या उत्साहात सकल हिंदू समाज आणि भाजपच्या कार्यकर्त्यांसह विविध तालीम संस्था, तरुण मंडळ, स्वयंसेवी संस्था, महिला बचत गट आणि राम भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या शोभायात्रेमुळे प्रभू श्रीराम अयोध्या नगरीत आल्यासारखं चित्र कोल्हापुरात निर्माण झाल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी नमूद केलं.
आपल्या सर्व भारतीयांचं साडेपाचशे वर्षापूर्वीचं स्वप्न जे होतं, जे जे आतुरतेनं आपण सगळे वाट पाहत होतो, तो दिवस उद्या आहे. उद्या दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी प्रधानमंत्री महोदय आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते अयोध्या या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचं प्रतिष्ठापना आणि राम मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे. आणि गेले महिनाभर सबंध देशभर एक आनंद आणि चैतन्याचं वातावरण आहे. Kolhapur ही कुठं पाठीमागं नाही आहे. आपण बघू शकता Kolhapur चं स्वरूप आता अयोध्या नगरीसारखं झालेलं आहे. Kolhapur च्या चौका चौकामध्ये प्रभू श्रीरामाच्या प्रतिमा उभा करण्यात आलेल्या आहेत. घराघरांवरती आकाश दिवे लावलेले आहेत, गुढ्या उभा केलेल्या आहेत, रांगोळ्या चालू आहेत, पणत्या चालू आहेत. तुम्ही रांगोळ्या बघू शकता, दोन दोन चार चार किलोमीटर रांगोळ्या लोकांनी इथं निर्माण केल्या आहेत. आणि मग Kolhapur मधील सकल हिंदू समाज आणि भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमानं आज ही प्रभू श्रीरामाच्या मंदिराची प्रतिकृती आणि प्रभू श्रीरामाची मूर्ती यांच्या जल्लोषामध्ये, उत्साहामध्ये मिरवणूक चालू आहे.
शोभायात्रेचा मार्ग रांगोळी आणि फुलांनी सजवला होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला पणत्या लावून वातावरण प्रफुल्लित झालं होतं. एकूणच श्रीरामाच्या स्वागतासाठी संपूर्ण करवीर नगरी सजली होती. मिरवणुकीत माजी महापौर सुनील कदम, संग्राम निकम, अनिरुद्ध कोल्हापुरे, किरण नकाते, महेश वासुदेव, बाबा पार्टे, अजित ठाणेकर, इंद्रजित जाधव, रुपाराणी निकम, अमित पालोजी, विजय देसाई, अशोक देसाई, संग्राम जरग यांच्यासह विविध संघटना आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते सहभागी झाले होते.